मेजर सर, आज तर हसा की जरा.
एक मिनिट, एकच मिनिट, इथं थांबा त्यांनी.
एंट्री एंट्री छान झाली.
मुलांना दुर्गुण आणि व्यसनापासून दूर ठेवावे, BR Mutnale यांचे प्रतिपादन. पाल्यांना समजून घेणे गरजेचे. खडकलाट येथे माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा उत्साहात संपन्न. आज समाजाकडून आपला गौरव करावा असे प्रत्येकाला वाटत असते, पण त्यासाठी आपण समाजासाठी काहीतरी करावे लागते. आपल्या मुलांना चांगले संस्कार द्या, यामुळे आपल्या कुटुंबाचे आणि देशाचे भविष्य चांगले होईल. दुर्गुण आणि व्यसनापासून दूर राहिल्यास आपले आरोग्य सक्षम राहू शकते, असे प्रतिपादन BR Mutnale यांनी केले. ते खडकलाट येथील MN Doshi माध्यमिक शाळेत आयोजित सन 2000 ते 2003 सालातील विद्यार्थ्यांच्या वार्षिक स्नेहसंमेलन प्रसंगी बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त मुख्याध्यापक वसंत भोसले हे होते. प्रारंभी शीतल काटे हिने स्वागतगीत सादर केले. सरस्वती देवीच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. यानंतर गुरुजनांचा सत्कार करण्यात आला. साधना पाटील यांनी स्वागत करून प्रास्ताविक केले. BR Mutnale पुढे म्हणाले, समाज आमच्यासाठी काय करतो यापेक्षा आपण समाजासाठी काय करावे हे पाहणे अत्यंत गरजेचे आहे. आजच्या धावपळीच्या आणि विज्ञानाच्या युगात स्वतःकडे लक्ष देण्याची गरज आहे. प्रत्येकजण आपल्या मुलांकडे चांगल्या प्रकारे लक्ष देणे गरजेचे आहे. 23 वर्षापूर्वीचे जीवन आणि आत्ताचे जीवन यामध्ये मोठी तफावत आहे. आपल्याला संस्काराची नियमित आपल्या आईवडिलांच्याकडून शिकवण होती, त्यामुळेच आज आम्ही समाजात एक चांगली व्यक्ती बनून राहिलो आहोत. आपली मुले देखील समाजात जर चांगले व्यक्ती म्हणून राहणार असतील तर त्यांच्यावर योग्य प्रकारे संस्कार करावे. आज TV आणि मोबाईलचा कुटुंबावर मोठा प्रभाव दिसत आहे. यामुळे आपण आपल्या मुलांच्याकडे दुर्लक्ष करत आहोत. पण असे न करता जर आपल्या मुलांच्यावर आपण चांगल्या संस्कार केले तर त्या मुलांचे भविष्य चांगले होईल, असे सांगितले. SV Patil म्हणाले, आपल्या मुलांची दुसऱ्या मुलांच्याबरोबर कधीही तुलना करू नये, कारण आपल्या मुलांचे बौद्धिक क्षमता जितके असते त्या क्षमतेप्रमाणे तो आपल्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत असतो.
मुलांच्या बौद्धिक क्षमतेप्रमाणे झालेल्या त्यांच्या प्रगतीत आपणही सहभागी होऊन प्रोत्साहन द्यावे, प्रत्येकजण आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यावे असे सांगितले. यावेळी SS Nalawade, BS Nadkarni यांनीही मनोगत व्यक्त केले. तर साधना पाटील, राणी निप्पाणे, आफरीन मुजावर, शीतल काटे, रुपादेवी भारमल, भारती मडिवाळ, राजेंद्र कोरे, राजेंद्र पाटील, संतोष मोकाशे, सचिन शिंगे, शिवानंद दड्डे, बाळू गिंडे, प्रल्हाद माळगे, मदन व्हदडी, राजेंद्र केसरकर, राजेंद्र केरगुटे, काशीनाथ डोणगे आदींसह अनेक विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त करून मागील आठवणींना उजाळा करून दिला. यानंतर दुपारच्या सत्रात विद्यार्थ्यांना विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस देण्यात आले. यावेळी PB Chinchane, BD Nippani आदींसह माजी विद्यार्थी, माजी शिक्षक, सन 2000 ते 2003 सालातील विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील कोळी यांनी सूत्रसंचालन केले, तर प्रल्हाद माळगे यांनी आभार मानले.
ಪೂರ್ತಿ ಬದಲಾವಣೆ ಆಗಿದ್ದಾರೆ. ಇನ್ನು ನಾನು ಬಾರು ಆ್ಯಕ್ಚುಲಿ ಸೊ ಹೆಂಗದ ನನಗೂ ಸ್ವಲ್ಪ ನಾನು
ह्या मेळाव्यासाठी अगत्याने हजेरी लावलेल्या गुरुवारी आमचे आदर्श शिक्षक वर्ग आणि माझे सगळे मित्रमैत्रिणींना, ज्या दिवसाचा आपण आतुरतेने वाट पाहत होतो तो दिवस आज आलाही आणि सुरूही झाला. पण प्रत्येकांना दुर्दुव करतो. बाळ जन्माला येतं, बोलायला शिकतं, ते बोलायला शिकल्यावर शाळेत जातं. प्रथमतः त्याला एक श्लोक शिकवलं जातं. तो श्लोक म्हणजे गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. तिला धर्म नसतो, तिला जात नसते, तिला पात नसते, ती म्हणजे मैत्री. तिला रंग नसतो, तिला रूप नसते, तर तिला गर्व नसते, ती म्हणजे मैत्री. त्या मैत्रीत व्यवहार नसतो, पैसा नसतो, अडका नसतो, ती म्हणजे मैत्री. मैत्री ही फक्त मैत्रीच असते. Thank you, आभार.
दुसऱ्यांचं बघून असं वाटत होतं की आपला कधी गेट टुगेदर होईल. सारखं आम्ही चर्चा ग्रुपवरतीच असायची, पण फायनली तो दिवस आज आला. गेट टुगेदरच्या निमित्तानं आपण सर्वजण भेटलो, जुन्या आठवणी ताज्या केल्या, अजून करणार पण आहोत. चालेल.
12वी झाली, नीट दिले आणि त्यानंतर दोन जुळे आहेत, ती आता दुसरीला आहेत. आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरील मान्यवर आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, मित्रांनो, जिचं नाव जरी समोर आलं तरी आपल्यासमोर उभा राहतो तो आठवणीचा डोंगर.
रुपाली अमोल चौगुले आहे. दोन मुलगे आहेत मला. एकटा 12वी झाला, एकटा 10वी झालाय. मिस्टर माझे साखर कारखान्याला हमीदवाडला डिझेल पंप अटेंडंट म्हणून काम करतात. अर्जुनी नेपाळ. आज ह्या सगळ्या मान्यवरांनी
आज 2003 मधले सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आणि आमचे गुरुवर्य यांच्या चरणी मी
आपल्यासमोर आपला आपल्या वर्गातला खास मित्र दीपक गवळी.
त्याच्या स्मरणार्थ म्हणून त्यांच्या चरणी आदरांजली वाहून एक छोटंसं प्रयत्न केलेला आहे, एक गीत सादर करतोय.
घे भरारी भरारी, उंच घे भरारी भरारी, माझा सखा तूच रे कृष्ण मुरारी, उंच घे भरारी भरारी. सहन केले अनेक अपमान, तुझ्या दुःखाच्या बरसल्या सरी, तुझ्या दुःखाच्या बरसल्या सरी, जाळ उठलाय हा, जाळ उठलाय हा माझ्या उरी, उंच घे भरारी भरारी, उंच घे भरारी.
सर्वांना नमस्कार. आणि 4-5 महिने झाले हा कार्यक्रम करायला धडपड आलो आणि तेव्हा पूर्ण बोलतो मी, जास्त काही बोलणार नाही.
2003 त्या दिवसापासून आज 22 वर्ष पूर्ण होतात. आपण एकत्र, मी तर सगळं यामध्ये थोडे गावामध्ये आहेत त्यांनाच फक्त मी बघितलेलं आहे.
22 वर्षानंतर, तब्बल 22 वर्षानंतर आम्ही सगळे एकत्र येण्याचा योग म्हणजे आजचा दिवस. हे खूप म्हणजे खूप दिवसापासून प्लॅनिंग चालू होतं, पण कधी असं यशस्वी होईल असं वाटलं नव्हतं. आणि याच्या पाठीमागं सगळ्यात मोठं श्रेय साधना पाटील आणि संतोष मोकाशी आणि बाकी माझे सहकारी सगळे मित्र.
आमच्या आमंत्रणाला मान देऊन सर, गुरुजी आणि मॅडम इथे हजर आहात, त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो. जसं की दीपक शिंदेने मेन्शन केलं होतं त्याप्रमाणे आपल्या माझा जीवाभावाचा मित्र आणि आमचा क्लासमेट दीपक गवळी आज आपल्यासोबत इथे नाही आहे. सर्वप्रथम मी त्याला खूप मिस करतोय.
2000 ते 2003 पासून आपलं जवळजवळ आता 22 वर्ष झाला आपण टचमध्ये कोणच नाही आहोत. पण माझी गोल्डन मोमेंट म्हटलं सरांनी मगाशी, तर मला आज
कार्यक्रमाला आल्याबद्दल धन्यवाद. जरा मी बोलताना कन्नड मराठी मिक्स करून बोलणार आहे, कारण आम्ही असं 2000मध्ये शिकलेलो होतो सर. त्यानंतर ह्या 22 वर्षानंतर असं मिळालं भेटेल असं काय आम्हाला ನಮ್ಗೇನಷ್ಟು ಅನ್ಸುಲ್ವಿ ಆಗಿತ್ತು की ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡೇವಿ.
नमस्कार सगळ्यांना. मला जास्त बोलता येत नाही, कारण हे फर्स्ट टाईमच मी माईकवरती बोलतो आहे. जर काही चुकलं तरी थोडं समजून घ्याल असं मी अपेक्षा करतो आहे. तर माझं शिक्षण पहिली ते सातवी आम्ही बरेच जण एकत्र होतो. त्याच्यानंतर आठवीला मी निप्पाणीत होतो, नववीला परत इथं आलो आणि
मी काशीनाथ बाबू लोणगे. माझे मित्र आणि मैत्रिणींना माझा नमस्कार. खूप वर्षांनी आपण एकत्र आला.
तुमचा कधी होणार? मला याची खूप फार उत्सुकता लागलेली, कधी होणार कधी होणार. मी माझा भाऊ संतोष त्याच्या पाठीमागे सारखी लागलेलो, तर ते नियोजन कर नियोजन कर.
मी मराठी शिकवत होते. मला एक आनंदाची गोष्ट वाटते की सुरुवात इथून झाली माझी, कारण मी तेव्हा सुरुवातीला मी B.Ed करून नुकतेच बाहेर पडले होते. मला इथं मुलांना शिकवण्याची संधी दिली, सेवा देण्याची संधी दिली. तुम्हाला शिकवण्याचा अनुभव मला इथं पहिल्या शाळेत इथंच पहिला मला मिळाला. त्यानंतर मी इथे एक वर्ष सर्व्हिस करून CET exam दिल्यानंतर दोन
ಮಾತಾಡ್ತೀನಿ, ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ಸಾರಿ ಕೇಳ್ತೀನಿ. ಈಗ ಮೊದಲನೇದಪ್ಪ ಅಂದರೆ ಇವತ್ತಿನ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಅಧ್ಯಕ್ಷರೇ, ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಆಸೀನರಾದಂಥ ಶಾಲೆಯ ಹಿರಿಯ ಶಿಕ್ಷಕರೇ ಮತ್ತು ಶಿಕ್ಷಕಿಯರೇ ಮತ್ತು ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ವಿದ್ಯಾರ್ಥಿನಿ, ಈಗ ಮೊದಲನೇದಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ನಿಮ್ಮನ್ನೆಲ್ಲ ನೋಡಿದ ನಂತರ ನಿಮ್ಮ ಮುಂದೆ ಏನು ಮಾತಾಡಬೇಕಪ್ಪ ಅನ್ನೋದೊಂದು ಸ್ವಲ್ಪ ಜರ ಸ್ವಲ್ಪ ನಮ್ಗೆ ಕನ್ಫ್ಯೂಸ್ ಆಗತ್ತೆ. ಯಾಕಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ನೀವು ಇಷ್ಟೊಂದು ಎತ್ತರಕ್ಕೆ ಬೆಳೆದಿರಲ್ಲಪ್ಪ, ನಿಮ್ಗೆ ಏನು ಮಾತಾಡೋದ ಅನ್ನೋದೊಂದು ಸ್ವಲ್ಪ ಜರ ಕನ್ಫ್ಯೂಸ್ ಆಗತ್ತೆ.
सत्य हेच शिव आहे आणि शिव हेच सुंदर आहे. आजच्या सुंदर दिवशी 2000 2003 या बॅचच्या विद्यार्थ्यांनी जे या ठिकाणी गेट टुगेदर केलेलं आहे, या कार्यक्रमाचे अध्यक्ष.
का करावं ते सांगतो, कारण मी त्यांना असं काही ट्रेनिंग दिलेलं आहे तो केवळ वार्ताहरच नाही, समाज परिवर्तनाचा एक भाग आहे. समाजाला कसं चांगलं घडवायचं हे त्यांच्याकडे फार चांगली म्हणजे चांगली कला आहे. आज आमच्या खडकवाट्यातल्या पुष्कळशाच काही ठिकाणी समस्या उद्भवलेल्या आहेत, त्या समस्या सोडवण्याचं काम सुद्धा त्यांनी केलं आणि अजूनही करत राहत आहे. म्हणून त्या विद्यार्थ्यांना मी विद्यार्थ्यांना असं सांगतो, थोडंसं वेळ लागेल. आणखी दुसरं एक पाटील सरांनी गोष्ट सांगायला विसरली. नाही,
अध्यक्षपद भोसले सरांनी स्वीकारल्याबद्दल मी सर्वांच्या वतीनं त्यांचा आभार मानतो. तसेच S B. Patil sir, Neje sir, Mutnale sir, Chinchane sir, Nipane sir आणि नल्लोडे मॅडम या कार्यक्रमाला आमच्या सर्वांच्या आमंत्रणाला आवर्जून इथं उपस्थित राहिल्याबद्दल आणि कार्यक्रमाची शोभा वाढ.